पुलवामातल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं खरं तर एअर स्ट्राईकनं उत्तर दिलं, पण काश्मीरमधल्या दहशतवादी घटना मात्र काहीही केल्या थांबताना दिसत नाहीयेत.
आणि त्यावरचाच एक स्पेशल रिपोर्ट आपण पाहूयात.
काश्मीरच्या हंदवाड्यात तिसऱ्या दिवशीही चकमक, चार दहशतवाद्यांचा खात्मा, पण पाच जवान शहीद. पुलवामा हल्ल्याच्या बदल्यानंतरही दहशतवादी हल्ले सुरूच. तुमच्या टेलिव्हिजन स्क्रीनवरच्या दृश्यांवर नीट पहा. चौदा फेब्रुवारीला पुलवामात पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ला झाला. चोवीस फेब्रुवारीला कुलगाममध्ये जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांशी एन्काउंटर झालं. पुन्हा एक मार्च पासून हंदवाड्यात दहशतवाद्यांशी चकमक सुरूच आहे. पण या चकमकीत पाच जवान शहीद झाले तर एका नागरिकाचाही मृत्यू झाला. पाच शहीद जवानांमध्ये सीआरपीएफचे तीन आणि जम्मू काश्मीरच्या दोन पोलिसांचा समावेश आहे, तर नऊ जण जखमी आहेत. तर चोवीस फेब्रुवारीला झालेल्या कुलगाममधील चकमकीत तीन जैशच्या दहशतवाद्यांचा खात्मा झाला, मात्र यातही दोन जवान शहीद झाले. एकीकडे पाकिस्तानातून दहशतवाद्यांची घुसखोरी सुरू आहे, तर चकमकीत पाकिस्तानचे भाडोत्री दगडफेक करून दहशतवाद्यांच्या मदतीला धावतायत.
याच्या संबंधीचं कारवाई एकच होऊ शकते की याच्यावरती यू एन ओ तर्फे दबाव आला पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये जे मेन देश आहेत ते देश म्हणजे अमेरिका, रशिया, चायना आणि फ्रान्स आणि जर्मनी यासारख्या देशांनी याच्यावरती पाकिस्तानवर सँक्शन्स आणले पाहिजे आणि ते इतके कठोर असले पाहिजे की त्यांची रसद म्हणजे ऑइल आणि इतर काही जे ॲम्युनिशन्स, आर्म्स वगैरे जे आहेत ते त्यांना मिळाले नाही पाहिजे.
कुठल्याही परिणामाची पर्वा न करता सूड घेईल आणि म्हणून या ठिकाणी हे हल्ले दुर्दैवी आहेत. त्याच्या आपले आपले जवान शहीद होतात, हे त्याच्यापेक्षाही भारतीय जनतेला आणि या सगळ्या देशाला दुःखदायी आहे. पण पाकिस्तानचं कंबरडं कायमस्वरूपी मोडून टाकणार आताच्या मोदी सरकारनं, भारतीय लष्कराने त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि पुढची पन्नास वर्ष त्याच्याही पुढे जाऊन पाकिस्तान आपल्याला वाटेला जाणार नाही. याची कुठल्याही परिणामाची पर्वा न करता भारतीय सरकार, भारतीय लष्कर आणि मोदी सरकार त्या ठिकाणी त्याला चोख उत्तर देईल.
पाकिस्तानमधून चालणाऱ्या चालणाऱ्या जे अतिरेकी कारण अतिरेक्यांचे जे अड्डे आहेत हे उद्ध्वस्त करण्याचं काम सुद्धा सुरू आहे आणि मला खात्री आहे की भारताला सुरक्षित ठेवून पाकिस्तानच्या अतिरेकी कारवाया ठेचून काढण्यामध्ये पंतप्रधान यशस्वी होतील.
साहेब, पुलवामा हल्ल्यानंतर परत एक थोडे घटना घडतात आहे, जवान शहीद होत आहेत, फक्त जवानांनी शहीद व्हायचं का फक्त?
शहीद होताच कामा नये, एकही हिंदुस्थानचा जवान शहीद होता कामा नये आणि याची पुरेपूर दक्षता भारताच्या माननीय पंतप्रधानांनी घेण्याची आवश्यकता आहे आणि मला वाटतं ते घेतात.
काश्मीरमधील दहशतवादी घटनांची आकडेवारी चिंता वाढवणारी आहे. दोन हजार अठरा मध्ये पाचशे सत्याऐंशी दहशतवादी घटना घडल्या, त्यात दोनशे अडोतीस दहशतवाद्यांचा खात्मा झाला. मात्र दोन हजार अठरा मध्ये शहाऐंशी जवान शहीद झाले तर सदोतीस नागरिकांचाही मृत्यू झाला. दोन हजार सतरा मध्ये दोनशे एकोणतीस दहशतवादी घटना झाल्या, यात दोनशे दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. मात्र दोन हजार सतरा मध्ये चौऱ्याहत्तर जवान शहीद झाले तर छत्तीस स्थानिक नागरिकांचाही जीव गेला. पुलवामा हल्ल्याचा बदला भारतानं एअर स्ट्राईकनं घेतला. त्यानंतर आता जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणातही सुरक्षा तैनात करण्यात आली आहे, तरीही दहशतवादी घटना सुरूच आहेत. त्यामुळं काश्मीरला ग्रासलेल्या दहशतवादाचा कॅन्सर कसा दूर होणार हा प्रश्नच आहे. Vaibhav Kulkarni, T V nine Marathi, Jammu Kashmir.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.